बातमी ठाण्यातून. ठाण्यात बर्ड फ्लूचा शिरकाव, तर पोलीस आयुक्तांच्या सरकारी बंगल्यातील कोंबड्यांना बर्ड फ्लू झालाय. ठाणे पूर्वेतील कोपरीत चिकन मटणाची दुकानं बंद करण्यात आली आहेत. तर बर्ड फ्लू रोखण्यासाठी ठाणे महापालिका सतर्क झाली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालंय. तर दुकानं बंद केल्यामुळे दुकानदारांवर उपासमारीची वेळ आली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या बारा बंगला परिसरातील सरकारी निवासस्थानात पाळलेल्या ज्या काही कोंबड्या होत्या या कोंबड्यांना बर्ड फ्लू बर्ड फ्लूची लागण झाली होती आणि यानंतर महापालिका प्रशासन सतर्कतेच्या मोडवरती आलेली पाहायला मिळते. एक किलोमीटर अंतरावरचे जे काही दुकानं आहेत चिकन आणि मटनची, ही दुकानं पाच फेब्रुवारीपर्यंत बंद करण्यात आलेली आहे. मात्र दुकान बंद झाल्यामुळे दुकानदारांवरती आता उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे आता बर्ड फ्लूच्या बर्ड फ्लू पसरू नये यासाठी महापालिका प्रशासन सतर्क असलेली पाहायला मिळते. सर्व दुकानं जी आहेत म्हणजे जी मांस विक्रीची दुकानं आहेत ती बंद करण्यात आलेली आहेत.
जी
प्रज्ञा.
जी धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.